आणि एकदम काळी माती आहे, तेव्हा सोयाबीनचं पीक हे मक्याचं पीक एकदम छान असं आलेलं. गवताची काडी सुद्धा दिसत नाही, एकदम काळी काळी अशी जमीन आहे. आणि सोयाबीन यावेळेस थोडीच केली साक्षी आहे ना.
हा, सोयाबीन थोडीच केली.
हम्म.
सोयाबीन मध्ये राबून काही भेटत नाही जेवढा.
इथं ते तिकड तर म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी ना तिकड ते इकड अख्खी सोयाबीन असायची आणि काही बाजरी असायची. आणि आता यावेळेस मका म्हणजे वेगळं पीक घेतलं, मका आणि भाजीपाला पण लावलेला आहे, भेंडी पण लावलेली आहे. म्हणजे ह्या जमिनीत आहे ना, जमीन अशी आहे का त्यामध्ये काही केलं ना तर इतकं छान येत आहे असं साक्षी, पीक लय छान येतं. ते गाड्या दिसत आहे ना, ती तो तिकड तर इकडची कड इकडं हा त्याचा शेवटचा टोक येतो.
खरेच.
आम्ही तिकडं नगर नगर मनमाड हायवे येतो आणि त्या हायवेच्या कडाला एवढी अशी जमीन आहे. शिर्डी किती येईल बाई तुमची?
चार पाच किलोमीटर, चार किलोमीटर इथून शिर्डी चार चार किलोमीटर अंतरावर आहे.
चार किलोमीटर.
हा रोड डायरेक्ट सरळ जो दिसतोय तो डायरेक्ट नगर मनमाड हायवे.
म्हणजे गवताला काय केलं ग? म्हणजे तुम्ही गवत का?
गवताला म्हणजे एकदा खुरपणी केली होती, त्यानंतर एकदा फवारा मारला होता आणि परत एकदा खुरपणी केली होती.
हा हा.
त्यानंतर एकदा पाणी एकदाच दिलं होतं आणि बाकी पावसाच्या पाण्यावरच सोयाबीन आलेली.
आणि का ग साक्षी, तिकडची मका मका मोठी, इकडची का बरं छोटी?
ही टप्प्याटप्प्यावारी केली, कारण जर मुरघासाला मका द्यायची असेल तर एक खटी नाही देता येत.
हा
जनावरवाले पण मका टप्प्याटप्प्यानेच घेत्या, मग त्यामुळे एक खटी स्टॉक नाही ठेवतात, थोडं थोडंच केलेली.
हा. हा, पैसे होत्या का पण मग?
हो, कसं आहे, शेतकऱ्याला डोकं असतं, डोकं चालून काम केलं तर त्यात मोबदला मिळतो आणि उत्पन्नही तेवढंच होतं.
हम्म, ते आहे म्हणा.
हा,
परत
हा.
तिकडची मका मोठी आणि इकडची लहान का बरं? कारण जर मुरघासवाले मका घेत असेल तर ते स्टॉक स्टॉक नाही घेते आणि जरा जनावरांना पण जे घेऊन ठेवत्या एकखटी पिवळी पडून जाण्यापेक्षा थोडी थोडी घेत्या. मग त्यामुळं टप्प्याटप्प्यावारी मका टाकलेली. तिकडचं तुकडं तेवढं एक एकराचं बाकी मकाच होतं, तिकडचं कमी टाकलं होतं. ही पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने टाकली असेल ही मका, मग त्यामुळे ही जराशी लहान आहे आणि ती मोठी आहे. कडं पण थोडंसं कधी उत्पन्न घ्यायचं, कोणता माल घ्यायचा याचं ज्ञान असतं, त्यामुळं टप्प्याटप्प्यावारी शेतकरी त्याची विभागणी करत असतो. त्या शेतीमध्ये कधी मोबदला मिळतो, कधी तोटा होतो, तर कधी नफा होतो. म्हणून शेतकरी ह्या जगाचा पोशिंदा मानला जातो.
बोला.
तुझ्या लग्नाच्या आधी आम्ही लहान होतो ना, तर असं एवढं एवढंच होत, पडलं गोड गोड होतं याचं. आणि ते आता काही म्हणजे एवढं काय मोठं नाही झालं.
हा
आता जवळजवळ त्याला जवळ सोळा एक वर्ष झाले असेल, माझ्या लग्नाला झाले असेल. आणि ते थोडंसं मोठं झालंय, पण इतके गोड आहे. तुम्ही येता का साखर येता?
हा येतो ना उन्हाळ्यात.
जाऊ बोर असन तवा.
हा का?
बोर झाल्यावर बोरले.
नाही खायला येत्या पण निवळ्या पण.
हा मग हिवाळ्यात उन्हाळ्यात
हा ना? गोड आहे का आता? मोठं आहे का ते? हाय ते छोटं गोड.
नाही, आता मग आता छोटे म्हणजे कमी प्रमाण कमी होत चाललं त्याचं.
हा
म्हातारी होत चालली बोर.
हा ना.
चल, तिच्या खालच्या टोकाला आलेलं आहे, म्हणजे तो हायवे तो खालच्या टोकाला आलेला आहे. आणि अशी एवढी जमीन आहे. अजून पण पलीकडे एक पट्टा आहे, तो पण आपण पाहू आणि त्याच्यामध्ये काय काय केलेलं आहे ते पण पाहू. आता हे जे हे सोयाबीनच्या पलीकडे जी मका दिसते ना ती मोठ्या चुलत्याची आहे आणि हे माझे वडील मधले आहे म्हणून ही माझ्या वडिलांची आणि त्याच्या तिकडून ती लहान्या चुलत्यांची. आता हे तिकडं ते मंदिर दिसतंय ते हनुमान, आणि इकडं जे आहे ते आंब्याचं झाड दिसत आहे ना तिकडं ते मोठ्या बाबाचं आहे. ते म्हणजे माझ्या आजोबाच्या आधीचं आधीच्या काळातलं, म्हणजे त्यानंतर तीन पिढ्या गेलं, त्या तीन पिढ्या काळाचं ते दोन मंदिर आहे. तिथं आपण तिथं पण आपण जाऊ. का गं साक्षी इथं कोण आई का कोण म्हण तुम्ही मागच्या वेळेस म्हणे इथं दहा मिनिटं केलं असं दिसते का आता
हा साप साप निघते आता शेतकरी मग शेतात साप धामीन शेतकऱ्यांचे मित्रच असते ते नाही का त्या.
पण आता नाही. हा का
आता एवढं प्रमाण नाही कमी झालं, पण पहिले बीळ पाऊस पाणी तेव्हा होतं, त्यामुळे आता पावसाचं प्रमाण कमी होतं.
आणि तुम्ही ते पूजायला कुठे जातो वावर?
ते वारूळ खूप मोठं होतं. आपण आता पुढच्या व्हिडिओत पाहू ते वारूळ खूप मोठं वारूळ होतं. नागपंचमीला सर्व बायका तिथं नाग पूजायला येतात.
चालता का कोणाचं
हा आल्या होत्या, खूप जणी आल्या होत्या. आपण व्हिडिओ काढला होता, त्यामध्ये होता होता तो.
हा का हा
हा चार बापू राहिले अजून.
असं थकले काय तुम्ही दोघं जण? हा काय
माप घ्यायचं आता.
माप घ्यायला बाप्पा टेप आणताय.
नाही
तिच्या शेतात येले काय भेंड्या तोडता का?
कोथंबीर कोथंबीर
हा आणि संपली का आता?
हा थोडी आहे काही.
हा का याच्यात शपू होती का?
हम्म आहे अजून.
शपू होती सगळी.
हा शेपू हे काय इकडे आहे अजून काही.
हा का या बाई कांद्याची पात आहे का या बाई एक नेईन ना एक जुडी
हम्म सकाळी तोडल्या होत्या ना. आहे ना तुम्हाला आलं.
सगळं माळव आहे याच्यात.
भेंड्या.
पालक आहे.
सकाळी तोडून आम्ही दिल्या होत्या ना.
हा
सकाळी तोडून दिल्या होत्या गावात.
इकडची शपू मोठी झाली हो.
हो कांदे भजी करायची का?
हा नको आता भजी, तेलकट नको बाई.
शेपू.
शेपूची भाजी.
हा का
हा शेपूला इतका भाव होता, फार पन्नास रुपये जोडीपर्यंत शेपू गेली होती.
हा का किती पैसे व्हायचे का नाही आता इथं?
दिवसाला दोन अडीच हजार रुपये उक्ती दिली तर दीड दोन हजार रुपये, हात विक्रीने विकली तर दोन चार हजार रुपये.
आणि एवढ्या भेंडीत शपूच होती सगळ्या.
हा सगळ्या भेंडीत शेपू होते. आपण खालची ते बघितलं ऊसाचं क्षेत्र, त्याच्यात पण शेपूच होती.
हा का
एक साईडनी शेपू लावली होती भेंडीमध्ये, एक साईडनी कोथिंबीर होती.
हा का भेंडी छान आली होती.
हा
नाही भेंडी अजून.
भेंडीला औषध बिवषध चालू असेल ना, त्याच्यामुळे
हा.
हा, भेंडीला फवारा मारावा लागतो, त्याची निगी निगा घ्यावी लागते.
कीड बीड काहीच नाही. हा. हम्म. आंब्याचं झाड लय जुनं आहे. हे जे आंब्याचं झाड आहे ते म्हणजे माझ्या आजीनी लावलं होतं कुठून, खानदेश, खानदेशमधून आहे ना बाई, काय म्हणायचं खान हा खानदेशमधून आण आणलं तिकडून.
हे खूप जुन्या काळातलं आंब्याचं झाड आहे. हा हा खानदेशी आंबा.
हे आळूच्या पानं किती बेट लावले होते हो असे तेव्हा, किती छान आळूचे पान.
एकच बेट लावलं होतं.
हा का, मस्त आळूचे पानं. तुम्हाला का ग ब- साक्षी भाजीपाला आणावंच लागत नसेल म्हणजे जवळजवळ सगळाच भाजीपाला आहे का नाही?
नाही नाही,
फक्त काही ते टमाटे बटाटे ते.
हा सांग ना साक्षी.
त्याच्या शेतातच अनेक विविध वनस्पती म्हणजे आपण त्याला शरीरासाठी पोषक असं म्हणू, कारण नव्वद टक्के भाजीपाला हा शेतकऱ्याच्या शेतातच पिकला जातो. आता आपण इथेच बघू, याच्यात शेपू होती, भेंडी, कोथिंबीर, आळूचे पानं. तिकडं पाहिलं तर आपण फळांमध्ये पपया घरच्याच असतात, आंबे घरचे असतात. तिकडं आपण पाहिले कारलं, परत त्याच्यामध्ये तांदूळक्याची भाजी. मग सांगा तुम्ही शेतकऱ्यांना कोणत्या भाजीची कमी असते? हायब्रिड भाज्या खाण्यापेक्षा दोनच चांगल्या गावरान भाज्या खाल्ल्या तर त्याने आपलं शरीर आरोग्य चांगलं राहू शकतं. कांद्याची चाळ. आता आम्ही हे कांदे फक्त एवढे, हे कांदे काहीच नाही, हे फक्त घरी खाण्यासाठी ठेवले होते. दोन दोन चाळी केल्या होत्या कांद्याच्या. तिकडं मोठ्या आपण ते चाळ्या पाहू नंतर. त्याचा त्या चाळीमध्ये सर एक कांदे भरून ठेवले होते. हे फक्त घरी खाण्यासाठी कांदे.
हा.
हा भेंडीचा पहिला टप्पा आहे. हा जवळजवळ एक महिना आधी लावला होता आणि तिकडं आपण जो बघणार आहे तो नंतर लावला होता, कारण एक कटी भेंडी तोडायला खूप कसरत घ्यावी लागते. तर तिकडचा तो टप्पा आहे.
एवढ्यात का गं साक्षी किती रुपये भेंडी निघत आहे?
हा किती खूप दोन चार कॅरेट भेंडी तर मी म्हणते निवडून टिपून दोन चार कॅरेट भेंडी सहजासहजी निघते.
आणि आठवड्यातून किती वेळ तोडायची?
आठवड्यातून भेंडी तीन किंवा दोन वेळा तरी तोडली जाते. एका भेंडीला जवळजवळ चार ते पाच भेंड्या या तर मी ठामपणे सांगू शकते की निघतातच,
हम्म. हे बघ, आता या
कारण भेंडीची क्वालिटीच तशी. तुम्ही पाहू शकता भेंडीला एकही पानाला छिद्र दिसणार नाही, कारण भेंडीची गाच घेतली जाते.
हे बघ, छान किती एकाच ठिकाणी किती फुलं पडले.
जवळ एकाच ठिकाणी जवळजवळ आपण मोजे तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे नऊ दहा अकरा बारा जवळ हे तोडलेले जवळजवळ एका झाडाला पंधरा तरी कळ्या भेंड्या असतातच.
हम्म.
या झाडांना फुलं पा किती.
मी तुम्हाला म्हणले होते की तिकडच्या आपण ते भेंडी पाहत होतो, तुम्हाला म्हणले होती दुसरी भेंडी स्टॉकनी लावलेली, कारण तोडायला खूप जास्त कसरत घ्यावी लागते. त्या नाही हातात सॉक्स सॉक्स घालून तोडले लागते, प्लास्टिकच्या पिशवी सुद्धा फाटून जाते.
प्लॅस्टिकच्या पिशव्या घालायला लागतंय ना आतमध्ये.
हात असे फुटतात भेंडी तोडताना अक्षरशः. जे तोडणारे या त्या कामाला तेही म्हणतात की आम्ही भेंडी तोडू शकत नाही की त्याला काटे खूप असतात.
हम्म.
मी तुम्हाला म्हणले होते की इकडं पण भेंडी लावलेली, त्यामुळे ही भेंडी आता उगली आहे आणि तिकडची सध्या विकायला सुरू झालेली नाही.
आणि याच्यात का ग, याच्यात काही टाकलेलं आहे का माळव?
याच्यात फक्त साईडनी एक हे मका केली होती, नाही याच्यात शेपू नाही लावली, ही फक्त मे मीठ ही फक्त भेंडीच केली होती.
नाही, शेपू बिपू नाही टाकले.
बाकी खाली जर आपण बघितलं तरी इकडं ही मका केलेली आहे परत.
म्हणजे टोबलेली का? किती दिवस लागले एवढी भेंडी टोबायला?
भेंडी काय क- कामाला जर माणसं लागले तर एका मा- शेतकरी जर तुम्हाला माहिती हा जास्त शेतकरी पोशिंदा मानला जातो. तर शेतकरी कामाला लागला तर त्याच्याकडे वेळ आणि टाइम याची काही कालबद्धता नसते. त्यामुळे शेतकऱ्याने जर मनात निश्चय केला तर तो एका तासात तर काय एका मिनिटात काही करू शकतो. असं म्हणजे म्हणूनच शेतकऱ्याला शेतकरी राजा किंवा शेतकरी पोशिंदा मानला जातो.
बोलते ना, बोलतीस ना बाय तिथे. साक्षी हा एवढा ऊस केला आहे.
खाली तिकडं आपण पाहिला तो एक एकर आणि हा सलग असा दोन एकर ऊस, असा तीन एकर ऊस केलेला आहे. श- रसवंतीसाठी एवढा सुद्धा ऊस कमी पडतो. काही मा लोक म्हणतात की आम्हाला ऊस द्या, तर आपल्यालाच हा रसवंतीसाठी कमी पडतो. त्यामुळं वि- आणि गाया पण आहे, गायांसाठी पण ऊस अं, लागतो.
जवळून घे ना, आवाज येईल. हम्म, मग काय जवळ तू नको लांब जाऊ, म्हणजे आवाज नाही निघत.
या ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे. या ऊसाची क्वालिटी इतकी सुंदर आहे की हा फक्त ऊस जरी पिळला तरी इतका छान, एका ऊसाला जवळजवळ पंधरा किंवा सोळा तरी कांड्या असत्या. या ऊसा ऊसाचं जर आपण हे- ऊस हा म्हणजे मानवाच्या आयुष्यात एक उपयोगी असतो. या ऊसामुळे कावीळ जाऊ शकते आणि ऊस जर खाल्ला तर पोटातले जे विकार असतात तेही बरे होऊ शकतात.